अरे थांब, तू का नाचतोच?
हा. तू काय नाचतोय पण?
अरे माझी लॉटरी लागली.
कितीची?
अरे शंभरची.
काय बोलतोय, शंभर रुपये लागले म्हणून एवढं नाचायला काय?
पन्नासचा फायदा झाला ना भाऊ.
अरे याच्यापेक्षा मोठी खबर आहे भाऊ, लग्न ठरलंय बाबा.
काय बोलतो, लग्न ठरलं?
जातो आणि सर्वांना सांगून येतो.
त्याला याचा मोठा भाऊ मी आहे, माझं लग्न करायचं तर स्वतःच ठरवून आलाय. आता साल्याचं लग्नच मोडतो का नाही बघ. हा, हॅलो, हा भाऊ, मी तुमचा शुभचिंतक बोलतोय. मला असं कळालंय की ज्या मुलावर तुम्ही आपल्या बहिणीचं लग्न ठरवलंय, अहो तो मुलगा एक नंबरचा नशेडी आहे, दारू पिऊन पडलेला असतो, जुगार खेळतो, लफडेबाज आहे, नाक्यावर उभा राहतो, टवाळक्या करतो, काम धंद्याचा पता नाही. अरे त्या मुलाला तुम्ही आपली मुलगी द्याल, त्या मुलीचं कशाला आयुष्याचं वाटोळ करताय? जीवनभर ती रडत राहील, तुम्हाला शिव्या देत राहील. तर माझ्या मते तर तुम्ही ते लग्न मोडलं तर फार छान होईल. तुमची मुली चांगल्या घरामध्ये द्या, एवढाच आपला विषय आहे. बाकी बघा तुमची मर्जी. चला ठेवतो भाऊ.
काय बोलताय? बरं झालं साहेब तुम्ही मला सांगितलं. आता माझ्या बहिणीचं लग्न मी मोडतोच. Thank you thank you साहेब, मी ठेवतो आता साहेब. Thank you thank you.
अरे दादा, लग्न मोडलं रे.
हम्म, एकदाच मोडलं रे बाबा.
अरे दादा, तुला काय दुःख नाही झालं? अरे तुझंच लग्न मोडलंय.
Oh, no, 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 no. <laughs>